दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग, उत्तर कोल्हापूर. महानगरामध्ये कलाकारांच्या कलेला किंमत मिळते. अनेक ठिकाणी चित्र आणि छायाचित्रांचे प्रदर्शन भरवून व्यावसायिकताही जपली जाते. येथील छायाचित्रकारांनी याच पद्धतीने व्यावसायिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून प्रदर्शने भरवावी, त्याचा निश्चित फायदा होईल असा विश्वास खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांनी व्यक्त केला. सकाळचे वरिष्ठ छायाचित्रकार बी डी चेचर यांच्या छायाचित्र प्रदर्शनाच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते. युनाते क्रिएशनने बी डी चेचर्स फोटो रेट्रोस्पेक्टिव्ह डायफ्राम या नावाने या प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. दसरा चौकातील राजर्षी शाहू स्मारक भवनात बावीस नोव्हेंबर सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत प्रदर्शन सर्वांसाठी खुले असेल. खासदार धनंजय महाडिक म्हणाले, अशी प्रदर्शने कोल्हापुरात वारंवार व्हायला हवीत. त्यासाठी सुसज्ज गॅलरी आणि आवश्यक ते सर्वतोपरी सहकार्य केले जाईल. मोठ्या शहरात आता कलाकृती भाड्याने देण्याचाही ट्रेंड आला आहे. ही संकल्पनाही कोल्हापुरात रुजायला हवी. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक श्रीराम पवार म्हणाले, प्रदर्शन कसे असावे याचे एक आदर्श मॉडेल या प्रदर्शनाच्या निमित्ताने कोल्हापूरकरांना अनुभवता येणार आहे. अशा पद्धतीचा प्रयोग कोल्हापुरात पहिल्यांदाच यशस्वी झाला आहे. सकाळचे संपादक निखिल पंडितराव म्हणाले, निगेटिव्हच्या काळापासून ते आत्ताच्या ए आय तंत्रज्ञानापर्यंत छायाचित्रणात अनेक स्थित्यंतरे घडली आहेत. श्री चेचर यांनी ती वेळोवेळी आत्मसात केल्यानेच त्यांची छायाचित्रे सर्वांनाच भुरळ घालतात. बी डी चेचर यांनी कलापूर कोल्हापुरातील विविध घटकांनी पाठबळ दिल्यानेच प्रदर्शनाचे आयोजन शक्य झाल्याचे सांगितले. यावेळी आमदार चंद्रदीप नरके, ज्येष्ठ पत्रकार वसंत भोसले, माजी नगरसेवक सत्यजित कदम, बाळकृष्ण गुरव पळसंबे, चित्रकार विजय टिपुगडे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. निखिल अग्रवाल, पी डी सावंत, भरत ओसवाल, जयेश ओसवाल, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बी एच पाटील, केवलसिंग राजपूत, डॉक्टर सुनील पाटील, प्राचार्य डॉक्टर महादेव नरके, उदय कुंभार, शशिकांत कदम, संतोष सुर्वे, मुजफ्फर मोमीन, बाबासाहेब चेचर, प्रवीण पाटील, सुनील परीट आदी उपस्थित होते. प्राचार्य अजय दळवी यांनी या प्रदर्शनाची संकल्पना सांगितली. दुर्गा आजगावकर यांनी स्वागत केले. शुभम चेचर यांनी आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.